जिथे गुन्हेगारी आणि प्रशासन यांचा संगम नेहमीच चर्चेचा विषय ठरतो, तिथे काही I P S, D Y S P, P I आणि I A S अधिकाऱ्यांनी आपल्या धाडसी कारवाया आणि उल्लेखनीय कामगिरीने इतिहास रचलेला असतो. एन्काउंटर स्पेशलिस्ट पासून ते प्रशासकीय सुधारणा करणाऱ्या अधिकाऱ्यांपर्यंत या व्यक्तींनी केवळ कायदा आणि सुव्यवस्थाच नव्हे तर सामाजिक बदलांचाही मार्ग मोकळा केलेला असतो. आज आपण अशाच काही डॅशिंग अधिकाऱ्यांच्या प्रेरणादायी आणि वादग्रस्त कहाण्यांचा आढावा घेणार आहोत, ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने आणि काही वेळा वादांनी महाराष्ट्राच्या इतिहासात आपलं नाव कोरलेलं आहे. चला तर सुरुवात करूयात I P S अधिकाऱ्यांपासून. सर्वप्रथम बोलूयात अशोक कामठे यांच्याबद्दल. अशोक कामठे हे पदावर असताना नेहमीच चर्चेत असलेले आहेत. अशोक कामठे यांनी त्यांच्या कारकिर्दीत खूप मोठमोठे प्रकरण हाताळले सुद्धा आहेत. त्यातीलच एक गाजलेलं प्रकरण म्हणजे सोलापुरातलं. सोलापुरात मध्यरात्री अचानक फटाक्यांचा आवाज घुमू लागला होता. रात्री दहा नंतर बंदी असताना हा प्रकार काय याची चौकशी करण्यासाठी गस्तीवरील पोलीस निघाले होते. त्यावेळी पोलिसांना कळालं की अपक्ष आमदार असलेले रविकांत पाटील यांचा पन्नासावा वाढदिवस त्यांच्या घरी साजरा करत असतात. रविकांत पाटील हे सोलापूर जवळ असलेल्या कर्नाटकातल्या मतदारसंघात विधानसभेवर तीन वेळा निवडून आलेले होते. कर्नाटक विधानसभेचे आमदार असले तरी ते राहायचे मात्र सोलापूरमध्येच. रविकांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरी त्यांचे मित्र, सगळे सोयरे असे बरेच लोक जमले होते. हजारोंच्या संख्येने समर्थकही होते. गस्त घालणाऱ्या पोलिसांनी त्यांच्या घरी जाऊन हा सगळा चालू असलेला कार्यक्रम बंद करण्यास सांगितलं, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना जुमानलं नाही. कार्यकर्ते ऐकत नसल्याने ह्या पोलिसांनी वरिष्ठांना कळवलं. पोलिसांना मिळालेली वागणूक पाहून अशोक कामठे संतापले आणि लगेचच रविकांत पाटील यांच्या घरी जाऊन बसले. अशोक कामठे यांनी रविकांत पाटील यांना सांगितलं की मी तुम्हाला अटक करायला आलेलो आहे. त्यावर रविकांत पाटील म्हटले की मला अटक वगैरे करायची काही गरज नाही. असं चालू असतानाच अशोक कामठे आणि रविकांत पाटील यांच्यात शाब्दिक चकमक चालू झाली आणि पुढे जाऊन झटापटही झाली. या झटापटीत अशोक कामठे यांच्या वर्दीवरील बॅच हा खाली पडला. हा सगळा प्रकार पाहून अशोक कामठे हे भयंकर चिडले आणि त्यानंतर त्यांनी आमदारांची कॉलर पकडून त्यांना फरफटत गाडीकडे आणले. यानंतर आमदारांना व त्यांच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी पोलीस कोठडीत डांबून ठेवले. या प्रकरणामुळे अख्ख्या महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. हे प्रकरण त्यावेळी थेट विधानसभेत देखील उपस्थित करण्यात आलं होतं. या प्रकरणामुळे अशोक कामठे हे सामान्य नागरिकांमध्ये मात्र हिरो ठरले होते. पुढील आहेत प्रदीप शर्मा. प्रदीप शर्मा हे एक प्रसिद्ध एन्काउंटर विशेषज्ञ आहेत, ज्यांनी शंभरहून अधिक एन्काउंटरचे श्रेय घेतलेले आहे. यामध्ये टॉप क्राईम बॉस आणि लष्कर ए तैयबच्या तीन संशयितांचा देखील समावेश आहे. त्यांच्या कारकिर्दीत सुमारे तीनशे बारा गुन्हेगारांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. पण वादही त्यांचे कमी नाहीत. दोन हजार सहा मधील रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैया यांच्या बनावट एन्काउंटर प्रकरणात आणि दोन हजार तीन मधील ख्वाजा युनुस यांच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणात त्यांच्यावर आरोप करण्यात आले. शर्मा यांनी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये मोठा धक्का दिलेला आहे, पण त्यांच्यावरील पद्धतीने प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केलेले आहेत.
पुढे जाऊन हिमांशू रॉय. हिमांशू रॉय अतिरिक्त पोलीस महासंचालक म्हणून त्यांनी सेलिब्रिटी घोटाळे आणि संघटित गुन्हेगारींच्या तपासात मोलाची भूमिका बजावली. दुर्दैवाने दोन हजार अठरामध्ये त्यांनी आत्महत्या केली, ज्याने संपूर्ण पोलीस दलाला धक्का बसला. रॉय यांचे योगदान मुंबईच्या गुन्हेगारी नियंत्रणात अविस्मरणीय मानलं जातं. पुढे आहेत शिवदीप वामन लांडे. दोन हजार सहाच्या बॅचचे I P S अधिकारी. बनावट कॉस्मेटिक विक्रेती ते औषध माफियांपर्यंत गुन्हेगारी नेटवर्कचा पर्दाफाश करणारे मध्ये त्यांचं एक महत्त्वाचं नाव आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकवीसच्या अँटिलिया बॉम्ब ब्लास्ट घोटाळ्यात, ज्यात मुकेश अंबानी यांच्या निवासस्थानाबाहेर बॉम्ब सापडला, त्याच्यात महत्त्वाची भूमिका यांनी बजावली होती. पुढे आहेत परमबीर सिंग, माजी मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र पोलीस महासंचालक. मालेगाव बॉम्बस्फोट तपास आणि सव्वीस अकरा हल्ल्यात अजमल कसाबला पकडण्यात सहभागी होते. पण अँटिलिया बॉम्ब प्रकरण आणि खंडणीच्या आरोपांमुळे ते वादाच्या भोवऱ्यात सापडले. सिंग यांचे करिअर वीरता आणि विवादांचं मिश्रण आहे. पुढे आहेत डी शिवानंदन, माजी पोलीस महासंचालक. पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीत मुंबई क्राईम ब्रांचमध्ये सुधारणा आणि सव्वीस अकरा नंतरच्या सुरक्षा उपाययोजनांसाठी ओळखले जाणारे ते होते. त्यांचे नेतृत्व महाराष्ट्र पोलिसांच्या आधुनिकीकरणात महत्त्वपूर्ण ठरते. पुढे आहेत हेमंत करकरे, मुंबई दहशतवादी विरोधात पथकाचे प्रमुख. मालेगाव बॉम्बस्फोट तपासात हिंदू दहशतवादच्या दुर्व्यांचा पर्दाफाश केला आणि दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यात ते शहीद झाले, ज्याने देश मात्र मोठ्या प्रमाणात हादरला होता. पुढील आहेत मिरन चड्डा बोरवणकर, महाराष्ट्रातील पहिल्या महिला I P S. Jalgaon sex घोटाळा, हसीना पारकर यांच्यावरील खंडणी आणि अबू सलेमांच्या प्रत्यार्पणासारख्या प्रकरणांचा तपास यांनी केला. महिला अधिकाऱ्यांसाठी त्या प्रेरणास्त्रोत आहेत. आता बोलूयात DYSP आणि PI रँकच्या अधिकाऱ्यांबद्दल, जे अनेकदा थेट एन्काउंटरमध्ये सहभागी असतात. यांचा वारसा वीरता आणि वादांचा आहे. पहिले आहेत दया नायक, उपनिरीक्षक. दया नायक यांनी एकूण त्र्याऐंशी एन्काउंटर केले. छोटा राजनच्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. पुढे जाऊन त्यांनी मालमत्तेच्या प्रकरणात निलंबित करण्यात आलं, पण नंतर पुन्हा नियुक्तही करण्यात आलं. पुढील आहेत विजय साळसकर, निरीक्षक. विजय साळसकर यांनी एकूण पंच्याहत्तर ते ऐंशी एन्काउंटर केले. अरुण गवळीच्या टोळीविरुद्ध त्यांचे काम हे जोरदार होते. ते दोन हजार आठच्या हल्ल्यात शहीद झाले. त्यांना अशोक चक्राने सन्मानित देखील करण्यात आले होते. पुढील आहेत सचिन वाझे, सहाय्यक निरीक्षक. यांची कारकीर्द ही वादाचीच ठरलेली आहे. यांनी यांच्या कार्यकाळात त्रेसष्ट एन्काउंटर केलेत. दाऊद आणि छोटा राजन यांच्या विरोधात यांनी जोरदार काम केले असून ख्वाजा युनुस आणि अँटिलिया प्रकरणात ते वादाच्या भोवरात अडकले आहेत. पुढील आहेत रवींद्रनाथ आंग्रे, निरीक्षक. रवींद्रनाथ आंग्रे यांनी एकूण बावन्न एन्काउंटर केलेत. अमर नाईक टोळीविरुद्ध त्यांचे काम हे चालू असायचे. खंडणीमध्ये त्यांना पदावरून बरखास्त करण्यात आलं होतं. आता I A S अधिकाऱ्यांकडे वळूयात, जे प्रशासकीय धाडसासाठी ओळखले जातात. अश्विनी भिडे, मुंबई मेट्रो लाईन निरीक्षण, वाहतूक कोंडी सोडवणारा मोठा प्रकल्प. आदिबा अनम, महाराष्ट्रातील पहिल्या मुस्लिम महिला I S, auto चालकाची मुलगी, अल्पसंख्याकाची प्रेरणा. पुढील आहेत अन्सार शेख, सर्वात तरुण I S, गरीब कुटुंबातील, ग्रामीण विकास आणि शिक्षण सुधारणांवर फोकस. हे अधिकारी महाराष्ट्राच्या सुरक्षितता आणि विकासाचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्या योगदानामुळे राज्य मजबूत झाले, पण त्यांचे वादही तेवढेच चर्चेत राहतात. तर हे होते महाराष्ट्रातील डॅशिंग I P S, D Y S P, P I आणि I S अधिकारी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.